ही अंगठी तू त्याला परत देऊन टाक, असं म्हणत तिने अंगठी परत करण्याचा प्रयत्न केला, जरी तिचं मन मात्र ती परत घ्यावं अशी आर्त हाक देत होतं. आणि हे? राजेशने मोबाईलवर एक फोटो दाखवला. जान्हवीचा श्वास अडकला. तो तिच्या आणि सिद्धार्थच्या लग्नाचा फोटो होता. थोडा गमतीशीर, कारण त्यात दोघं एकमेकांकडे बघतही नव्हते. जान्हवी कपाळावर आठ्या घालून उभी होती, तर सिद्धार्थ दुसऱ्या बाजूला तोंड करून हसत होता. तिच्या घरच्यांना मात्र तो फोटो खूप आवडला होता. हा फोटो तुझ्याकडे कुठून आला? तिने विचारलं. सिद्धार्थनेच दाखवला. त्या रात्री तो खूप पिऊन गळला होता. भावना व्यक्त करताना हा फोटो काढून दाखवला. काळजी करू नकोस, बाकी सगळे मुलगेही धुतले होते, फक्त मी आणि तो शुद्धीत होतो. खरं तर त्यालाच आठवतही नसेल. राजेश हलकं हसला. जान्हवीने छातीवर हात ठेवला. तिचं हृदय जोराने धडधडत होतं. काळजी करू नकोस, तुझं रहस्य माझ्याकडे सुरक्षित आहे, पण सिद्धार्थ माझ्यासाठी भावासारखा आहे, त्यामुळे तुला सांगतो, तो अजूनही तुझ्यावर प्रेम करतो. जान्हवीने उपहासाने हसत उत्तर दिलं. जर खरंच प्रेम केलं असतं तर दुसऱ्या मुलीला किस केला नसता. माझ्या मागे नाही तर माझ्या समोरच. जर काही प्रॉब्लेम होता तर मला सांगायला हवं होतं, आणि मी मृत्यूच्या दारात पोहोचले असताना भेटायलाही आला नाही. ती पुढे म्हणाली, मी नीट खाऊन झोपून जगत नाही, ही माझी चूक आहे, पण आत्ता नाही. आता मी स्वतःसाठी आणि माझ्यावर खरंच प्रेम करणाऱ्या लोकांसाठी जगणार आहे. म्हणजे तू हार मानते आहेस? राजेशने भुवया उंचावून विचारलं. जान्हवीला हसू आलं. कधी कल्पनाही नव्हती केली की प्रसिद्ध राजेश मला प्रेमाविषयी सल्ले देईल, कारण यातले लोक माझ्यासाठी खास आहेत. त्याने उत्तर दिलं आणि त्याची नजर सुमेधावर थांबली, जी मीरा आणि आकाशच्या भांडणामुळे चेहरा फुगवून बसली होती. जान्हवीच्या ओठांवर हसू उमटलं. तू खरंच मला भेटायला आलास की कोणासाठी दुसऱ्यासाठी? तिने चिडवले आणि राजेशच्या गालांवर लाली पसरली. देवा, राजेश लाजला, तेही सुमेधामुळे. किती दुर्मिळ दृश्य आहे हे. मी खरंच गंभीर आहे, विचार कर एकदा. आणि हो, तो तुला भेटायला आला होता. मी स्वतः पाहिलंय त्याला तुझ्या खोलीतून बाहेर येताना. असं म्हणून राजेश मागे वळला आणि त्याच्याकडे आधीपासून पाहत असलेल्या काळ्या केसांच्या मुलीकडे गेला. जान्हवी मात्र प्रश्नांच्या वादळात अडकली. म्हणजे ते स्वप्न नव्हतं, तो खरंच आला होता आणि राजेशने सांगितलेलंही माझ्या कानावर पडलेल्या त्या शब्दांशी जुळतंय. पण मग का? त्याला का वाटलं की मीच त्याच्याशी धोका केला? तिने ओठ चावले. तो खरंच किंमत ठेवतो का माझ्या सततच्या दुःखाचा? तिने डोकं हलवलं. त्याने एकदा माझं हृदय तोडलंय. आपल्या प्रेमासाठी तो कधीच लढला नाही, मग या वेळेला का लढेल? जान्हवीच्या कानावर पडणारे कुचपुच आवाज तिचं पोट कुरकुरायला लावणारे होते. वा, खरंच ते आधीपासून एकत्र होते बहुतेक. पण सिद्धार्थ तर आधीपासून सॅलीसोबत रिलेशनशिपमध्ये नव्हता का? टाईमलाईनच गोंधळलेली आहे. कदाचित सिद्धार्थ एकीकडे जान्हवीसोबत होता आणि त्याचवेळी सॅलीसोबतही.
का खरंच? मला तर जान्हवीचीच कीव येते. कदाचित म्हणूनच ती रुग्णालयात पोहोचली. सिद्धार्थने तिला सोडलं हे ती पचवू शकली नसेल. आज स्टेजच्या मागे जाण्याच्या वेळी स्टाफमध्ये झालेली ही कुजबूज तिला स्पष्ट ऐकू आली. रुग्णालयातून सुटून आलेला तिला दोन आठवडे झाले होते आणि आज त्या सगळ्या मुली एका मोठ्या विद्यापीठाच्या उत्सवात परफॉर्मन्ससाठी आल्या होत्या. तेवढ्यात आणखी एक वाक्य कानावर आलं आणि जान्हवी थबकली. तुला लक्षात आलं का? तिच्या गळ्यात आता ती चेन दिसत नाही. पण मला खात्री आहे सॅलीने आजच्या परफॉर्मन्समध्ये तीच चेन घातली होती. जान्हवीच्या डोळ्यात आश्चर्य दाटलं. नाही, हे कसं शक्य आहे? मी तर ती चेन राजेशकडे परत दिली होती. त्याने ती सिद्धार्थकडे द्यावी म्हणून. काळजी करू नकोस. सुमेधाने तिचा हात धरला आणि त्यांना परफॉर्मन्ससाठी उभं राहायचं होतं तिकडे घेऊन गेली. जसेच गाणं सुरू झालं तिने आजूबाजूला नकारात्मकपणा डोळ्यासमोरून दूर सारला. नृत्याच्या तालावर तिचं शरीर आपोआप हलू लागलं. काही ठिकाणी तिने आपल्या सवयीप्रमाणे ॲडलिप्सही घातले. किती दिवसांनी स्टेजवर परफॉर्म करत होते, जणू कित्येक जन्म झाले असतील असं वाटलं तिला. गर्दीचा गजर, फॅन्सचे जयघोष तिच्या अंगात स्फूर्ती निर्माण करत होते. गर्दी एकत्र गात होती आणि तिच्या ओठांवर आपोआप हसू पसरत होतं. हा आनंद मी कशासाठी बदलणार नाही. लोक मला एवढ्या प्रेमाने स्वीकारत आहेत. पहिलं गाणं संपल्यावर श्वास घेत ती ओरडली, आनंदात आहात का सगळेजण? गर्दीने उत्साहाने उत्तर दिलं, आम्हाला इथे तुमच्यासमोर गाताना खूप आनंद होतोय. नेहमी आम्हाला असंच प्रेम करत राहा. आम्ही तुमच्यावर खूप प्रेम करतो. ती आणि बाकीच्या मुलींनी आपले खास हार्ट साईन दाखवलं. त्यांनी उत्साहाने किंचाळली आणि गर्दीचा आवाज आणखी वाढला. चारही गाणी संपली आणि त्यांनी गर्दीला निरोप दिला. बाकी सगळ्या मुली ड्रेसिंग रूममध्ये गेल्या, पण जान्हवीला थोडं वॉशरूमला जायचं होतं म्हणून ती एकटीच कोपऱ्यात वळली आणि ही तिची मोठी चूक ठरली. समोर उभी होती तीच व्यक्ती जिच्यामुळे तिचा तात्पुरता राजकुमार हिरावला गेला होता, सॅली. तिच्या डोळ्यात एक खोडकर स्मित होतं. वा, काय बाई आहे ही, जान्हवीच्या मनात आलं. आजूबाजूला कोणीच नव्हतं. असतं तर हिने कधीच असं वागलं नसतं. हाय जान्हवी, ती खोट्या गोडव्याने म्हणाली. जान्हवीला तिचा चेहरा ठोकावा असं वाटलं, पण स्वतःला आवरलं. हॅलो, ती फक्त मान हलवत म्हणाली आणि पुढे सरसावली. पण सॅलीने तिचा हात पकडला. जान्हवी थांबली. भुवया वर करून तिच्याकडे पाहिलं. सॅली थोडी दचकली, पण लगेच स्वतःला सावरत म्हणाली, सिद्धार्थला भेटणं बंद कर. आता आम्ही दोघं एकत्र आहोत. काय? जान्हवीच्या भुवया इतक्या वर गेल्या की जणू स्टेडियमच्या छतापर्यंत पोहोचतील. मी त्याला भेटत नाही. तो पूर्णपणे तुझाच आहे. जान्हवीने बर्फासारख्या थंड आवाजात उत्तर दिलं. मला विश्वास नाही. तो रुग्णालयात तुला भेटायला आला होता, सॅली म्हणाली. राजेशकडून ऐकलेली गोष्ट खरी असण्याची शक्यता तिला आता अधिक वाटू लागली, पण तरी तिने अनभिज्ञ असल्यासारखं दाखवलं. मी त्याला पाहिलंच नाही आणि मला काळजीही नाही. तुला तुझ्या प्रियकराशी बोलायचं नाही का? का? तुझ्या माणसावर तुझाच ताबा नाही का? कुठून तिच्यात एवढा आत्मविश्वास आला तिलाच कळेना.
त्याला भेटू नकोस, सॅली किंचाळली. मी त्याला भेटत नाही, पण जेव्हा आम्ही एकत्र होतो तेव्हा तू भेटली होतीस ना त्याला? जान्हवीचा आवाज चिरून बाहेर पडला. तिच्या डोळ्यात पाणी आलं. सॅली काही क्षण अवाक झाली. मी तुला मैत्रीण समजत होते. तुला माहीत होतं की आम्ही एकत्र आहोत, जान्हवी हळू आवाजात पण ठामपणे म्हणाली. मी तुझ्यावर विश्वास ठेवला होता. एक विचित्र हसू तिच्या ओठांवर आलं. कधी विचार केलास माझ्याबद्दल? माझ्या मनाला किती दुखेल याचा? मैत्रिणीने केलेला धोका आणि प्रिय व्यक्ती हिरावून नेणं या वेदनेने तिचं हृदय पोखरलं होतं. तिचं मन अजूनही त्यांच्या अपयशी नात्याच्या आठवणींनी विदीर्ण होत होतं. मी मी त्याच्यावर प्रेम करते, सॅली शेवटी कुजबुजली. जान्हवीने छताकडे पाहत मोठ्याने श्वास घेतला. देवा, ती म्हणाली. ठीक आहे, अभिनंदन मग, ती कटाक्ष टाकत म्हणाली. कारण तोही तुझ्यावर प्रेम करतो, म्हणूनच तुम्ही दोघं एकत्र आहात, बरोबर? तेव्हा मात्र जान्हवीच्या डोळ्यांना काहीतरी वेगळं जाणवलं. सॅलीच्या नजरेत अपराधाची झलक. जान्हवी मागे वळून टॉयलेटमध्ये जाणं विसरून निघणार होती, पण अचानक तिच्या नजरेत चमकणाऱ्या धातूचा एक तुकडा चमकला आणि ती थबकली. आपोआप तिचे हात त्या मुलीच्या गळ्यातील लॉकेटवर गेले आणि तिने पाहिलं तेव्हा तिचे डोळे विस्फारले. तिची लग्नाची अंगठी. ही तुझ्याकडे कशी आली? तिचा संयम क्षणाक्षणाला संपत चालला होता. त्या मुलीने पटकन लॉकेट हातात घेतलं, तिला खेचू नये म्हणून. सिद्धार्थने दिलं मला, ती थोडीशी घाबरलेल्या स्वरात म्हणाली. काय तो? जान्हवी अवाक झाली. हो, त्यानेच दिली. Always and forever Siddharth Deodhar, ती ठामपणे म्हणाली. जान्हवीला वाटलं तिचं संपूर्ण जग तिच्या डोळ्यांसमोर कोसळतंय. तिच्या छातीत धडधड दहा पट वेगाने वाढली. तो तुला ती अंगठी देईलच कसा? हे अशक्य आहे, ती पुटपुटली, जणू स्वतःलाच समजावत होती. दिलीये तर आता दूर राहा त्याच्यापासून. तो माझा आहे, तुला तुझं स्थान समजून घे, असं म्हणत ती मुलगी तिला तिथेच सोडून निघून गेली. जान्हवीच्या डोळ्यांतून पाणी आपोआप वाहू लागलं. तिने फोन काढला आणि पटकन राजेशचा नंबर लावला. राजेशनेच तिला शेवटच्यांदा भेटून आपला नंबर दिला होता, काही गरज भासली तर. हॅलो जान्हवी, त्याचा झोपाळलेला आवाज आला. राजेश, ती अंगठी तू सिद्धार्थला दिलीस का? ती घाईघाईत विचारलं. हो, त्याच्या जॅकेटमध्ये ठेवली होती मी. का, परत हवी आहे का तुला? तो निष्काळजीपणे म्हणाला. जान्हवीचे पाय जमिनीत खिळले. म्हणजे सिद्धार्थने ती अंगठी तिला देऊन टाकली? तिच्या गालांवरून अश्रू ओघळू लागले. ए, तू रडते आहेस का? राजेश घाबरून म्हणाला. राजेश, त्याने ती अंगठी साक्षात सालीला दिली आहे. तिच्या आवाजातलं दुःख दाबलं जात नव्हतं. राजेश थबकला. दुसऱ्या बाजूला गोंधळ ऐकू आला. राजेश, मला हे संपवायचं आहे. मी आता आणखी सहन करू शकत नाही, असं म्हणून जान्हवीने कॉल कट केला. तिने फोन हातात घेतला आणि एक मेसेज टाईप केला. आपलं इथेच संपलं. तो मेसेज सिद्धार्थच्या नंबरवर पाठवून तिने डोळ्यांवरचं पाणी हाताने पुसलं. माझ्या ग्रुपच्या मुली माझी वाट पाहत असतील, तिला आठवलं. म्हणून ती परत जाण्याचा निर्धार करून उठली. आता मात्र ती त्याला कायमची सोडून देणार होती. दरम्यान सिद्धार्थ देवधरच्या खोलीत.
आ, तो ओरडत होता. हे काय चाललंय? त्याने वर बघितलं आणि समोर उभा असलेला मनीष त्याच्याकडे घाबरत पाहत होता. अरे मनीष, बेडवरून मला ढकललं का? कारण सांग, नाही तर वाईट होईल हं? सिद्धार्थ ओरडला. मनीष घाईघाईने म्हणाला, सिद्धार्थ लगेच लप, राजेश तुला शोधतोय. त्याचा चेहरा पाहिला तर वाटतं तुला ठोकून काढेल. इतक्यात दरवाजा धाडकन उघडला आणि रागाने फणफणणारा राजेश आत शिरला. सिद्धार्थचे हृदय घशात आले. तो पटकन मनीषच्या मागे जाऊन लपला. काय झालंय? मी काय केलंय? तो घाबरून म्हणाला. राजेशला सावरता येत नव्हतं. मोनू आणि रेजने त्याला धरायचा प्रयत्न केला, पण तो तावातावाने त्यांना बाजूला सारत होता. सिद्धार्थ, जान्हवीने आत्ताच मला फोन केला आणि ती अक्षरशः रडत होती. राजेशचा राग गगनाला भिडला. काय? जान्हवी? सिद्धार्थच्या मनात वीज कोसळली. तो हेलकावला. तिचं नाव ऐकताच त्याचं हृदय द्रवायला लागलं. तू इतका खाली कसा गेलास? अंगठी सॅलीला का दिलीस तू? राजेशने त्याची कॉलर पकडली आणि भिंतीवर आपटलं. सिद्धार्थ चकित झाला. मी अंगठी? मी नाही दिली कोणाला, त्याने धडपडत सांगितलं. राजेशने गंभीर चेहऱ्याने सांगितलं, मला ती अंगठी बाथरूममध्ये सापडली होती. मीच तुझ्या जॅकेटमध्ये ठेवली होती. आता ती सॅलीच्या गळ्यात आहे आणि तिने जान्हवीला सांगितलं की तू दिलीस. सिद्धार्थला वाटलं जणू त्याच्या शरीरातलं रक्त गोठलं. जान्हवी? ती पुन्हा रडली असणार. राजेशने त्याला भिंतीवर ठोकून ढकलून सोडलं. ठीक कर सगळं सिद्धार्थ, नाहीतर कायमची गमावशील तिला. सिद्धार्थ थकून खाली बसला. मी नाही करू शकत, सगळं आधीच बिघडलंय. त्याने चेहरा हातांनी झाकला, पण बाकीचे मित्र त्याच्याकडे पाहून म्हणाले, हा तो सिद्धार्थ नाही जो आम्हाला माहीत आहे. तो कधी हार मानत नाही. तेवढ्यात त्याच्या फोनवर मेसेज आला. स्काय बेडवर जाऊन सिद्धार्थचा फोन उचलतो. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून सिद्धार्थच्या भुवया उंचावतात. स्कायने ओठ चावले आणि सिद्धार्थच्या मनात अनामिक भीती निर्माण झाली. तो मेसेज नक्की काय असेल? सगळ्या मुलांना सिद्धार्थचा पासवर्ड माहीत होता, अगदी फक्त आपत्कालीन परिस्थितीत वापरण्यासाठी. एकमेकांच्या फोनमध्ये डोकवायची वेळ कधी आहे आणि कधी नाही हे सगळ्यांनाच ठाऊक होतं. यावेळी सिद्धार्थला हरकत नव्हती. मेसेज स्क्रीनवर उघडाच दिसत होता. काय लिहिलंय त्यात? सिद्धार्थने विचारलं, पण स्कायने उत्तर देण्याऐवजी फोन त्याच्या हातात दिला. स्क्रीनवर दिसलेले शब्द पाहताच सिद्धार्थचा जीवच उडाला. नाही, हे मी होऊ देणार नाही. तो पुटपुटला. तो झटक्यात उठून दाराकडे निघाला. ए सिद्धार्थ, कुठे चाललायस? डेमोने विचारलं. आणि असं जाऊन भेटायचं आहे का खरंच? स्काय आणि मनीषच्या हसण्याने सिद्धार्थ अर्ध्या वाटेत थांबला. खाली नजर टाकली तर चायला तो फक्त आर्यन मॅनच्या बॉक्सर्समध्ये उभा होता. भाषा सांभाळ, रेज हसत म्हणाला. मनीष! सिद्धार्थ संतापला. मोनोने पॅन्ट फेकून मारली. ती पकडताच सिद्धार्थ मनातच जान्हवीसमोर काय बोलायचं याचा सराव करू लागला. त्याला फरक पडत नव्हता तिने खरंच फसवलंय की नाही, पण तिच्याविना जगणं शक्य नव्हतं. तो मनाशी ठाम झाला. मी माझं प्रेम परत मिळवणारच. जान्हवी, मी तुला सोडू शकत नाही. जान्हवीच्या दृष्टीने.
तू खरंच ठीक आहेस ना? सुमेधाने पुन्हा विचारलं. व्हॅनमध्ये बसलेली जान्हवी अजूनही रडत होती. मुलींसोबत घरी परत जाताना तिचं मन शांत होईना, कारण तिच्या विवाहाच्या अंगठीचे लॉकेट सध्या त्या बाईच्या गळ्यात लटकत होतं. ती फक्त अंगठी नव्हती, ते तिचं आयुष्य होतं. जरी ती फक्त प्रॉमिसिंग रिंग असली तरीही. सिद्धार्थने दुसरी देणं योग्य ठरलं असतं, पण ही तिची अंगठी होती आणि तिच्याशिवाय कोणीही तिचा हक्क सांगू शकत नव्हतं. सिद्धार्थ तिचा राहिला नाही हे तिने मान्य केलं होतं, पण अंगठी ते अपमानासमान होतं. तिच्या आत्मसन्मानावर घाव बसला होता. त्याला माझ्याबद्दल अजिबात आदर नाही का उरला? जान्हवी, रडणं थांबव. तन्वीने तिच्या पाठीवरून हात फिरवत दिलासा द्यायचा प्रयत्न केला. मॅनेजरही गप्पच बसला, पण तिचे अश्रू थांबेनात. तेवढ्यात मीराने आपल्या फोनवरून ओरडतच स्कायशी बोलायला सुरुवात केली. तुझ्या त्या हरामी मित्राला सांग, परत डोळ्यासमोर दिसला तर त्याची मान मी स्वतः पिळून टाकेन आणि मला पुन्हा फोन करू नकोस. मला तुम्हा सगळ्यांचा तिटकारा आहे. फोन ठेवला आणि स्कायला काही बोलायची संधीही दिली नाही. जान्हवीला अपराधी वाटलं. तसं करू नकोस मीरा, यात स्कायची चूक नाही. ती चुकून मुली आणि शॅडोच्या मुलांमध्ये दुरावा निर्माण व्हावा असं तिला अजिबात नको होतं. ती काही मूर्ख नव्हती. तिला जाणवलं होतं काहीतरी त्यांच्यात चाललंय. तन्वीला मनीषचा नंबर सिद्धार्थमार्फत मिळाला होता, पण मीराकडे स्कायचा आणि सुमेधाकडे राजेशचा नंबर कसा पोहोचला ते ती समजू शकली नव्हती. फक्त आशा करते त्यांचा शेवट माझ्यासारखा होऊ नये, जान्हवी मनात म्हणाली. डॉरमवर पोहोचल्यावर ती थेट आपल्या खोलीत निघून गेली. जान्हवी, तयार होऊन बाहेर ये, खूप दिवसांनी मूव्ही नाईट करूया, सुमेधाने हसत सांगितलं. आज नाही, जान्हवीने नकार दिला. सुमेधाने चेहरा वाकवला. जान्हवीला मुलींशी वेळ घालवायला आवडत होतं, पण सध्या तिच्या डोक्यात फक्त एकच गोष्ट होती, सिद्धार्थपासून मुक्त व्हायचं. आजोबा नाराज होतील, पण असं जगणं तिच्यासाठी मृत्यू समान होतं. तिने टॉवेल घेतला आणि बाथरूमकडे निघाली. थंड पाणी तिच्या वेदना थोड्याशा कमी करेल अशी आशा होती. ती कपडे काढून शावरखाली उभी राहिली. तिला अजिबात कल्पना नव्हती की तिच्या खोलीबाहेर काय घडणार होतं. सिद्धार्थच्या दृष्टीने मीरा ती स्काय फोनवर बोलत होता आणि त्याच्या चेहऱ्यावर अचानक संतापाचे भाव उमटले. कॉल संपेपर्यंत सगळेजण त्याच्याकडे पाहत राहिले. सिद्धार्थ, स्काय म्हणाला, मला नाही वाटत तू आत्ताच त्यांच्या घरी जाणं बरोबर ठरेल. सिद्धार्थने भुवया उंचावल्या. काय म्हणतोस? थांबायला वेळ नाही. जान्हवी कायमची माझ्याशी नातं तोडू इच्छिते. तो घाबरला होता. ती घटस्फोटाची नोटीस पाठवली तर? तुझा मित्र दिसला तर त्याची मान मी वळवून टाकेन. हे मीराचे अचूक शब्द आहेत, स्काय म्हणाला. आणि ती मजेत असं म्हणत नाही. तिने मला दिलेला ठोसा आठवतोय. ट्रकसारखा बसला होता. मनीष मोठ्याने हसू लागला. मग मी काय करू? सिद्धार्थ हतबल झाला. राजेशने सुस्कारा टाकला.
आम्ही तिघं तरी सोबत येतो. त्याने स्काय आणि मनीषच्या कानांना धरून त्यांना ओढलं. राजेश, मनीष ओरडला. मी नाही येणार. तन्वीला मी नाही सहन करू शकत. सतत माझा पाठलाग करते. राजेश, मनीष आणि स्कायला सिद्धार्थने समजावून सांगितले, पण ते दोघे आधी तयार झाले नाहीत. मीरा मला जिवंत सोडणार नाही. मी नाही येणार, स्कायने घाबरत सांगितलं. हो, मी पण. मला फक्त बीन्स खाऊन महिना काढायचा आहे, मनीषने हसतच नकार दिला. तेवढ्यात राजेश म्हणाला, ठीक आहे, जर नाही आला तर मी खात्री करून घेईन की तुम्हा दोघांना पूर्ण महिनाभर फक्त बीन्स खावं लागेल. सिद्धार्थने हात जोडले. प्लीज मला मदत करा. सगळं संपलं की मी तुम्हाला भारी जेवण देतो. मनीषचे डोळे चमकले. Burger king? स्कायने विचारले. चिकन, डेमोने नाचतच उत्तर दिले. हो, मेजवानी देईन, सिद्धार्थने दिलासा दिला आणि अखेर सगळे तयार झाले. थोड्याच वेळात ते चौघेही मुलींच्या फ्लॅटसमोर उभे होते. सिद्धार्थ घाबरला होता. राजेश, मला भीती वाटते, त्याने हात जोडले. राजेशने त्याला खांद्यावर थोपटत सांगितले, जान्हवी तुला प्रेम करते. हे फक्त साधं रिलेशन नाही. तुझी ही शेवटची संधी आहे, गडबड करू नकोस. मनीष मागून हसत म्हणाला, हे बघ, खरा मुलगा कोण दिसतोय. सिद्धार्थने खोल श्वास घेतला आणि दार ठोठावले. दार उघडला आणि सुमेधाचा काळजीत चेहरा दिसला. काय करता इथे? मीरा तुम्हाला ठार मारीन, ती हळू आवाजात म्हणाली. पण ते आत शिरले. हॉलमध्ये कोणी नव्हतं. कोण आलंय सुमेधा? मीराचा आवाज ऐकू आला. पिझ्झा आहे का? तन्वी आनंदाने विचारत बाहेर आली. मीराने सिद्धार्थला पाहिलं आणि संतापाने त्याच्यावर धावली. मूर्खा, ती ओरडली. पण स्कायने तिला थांबवलं आणि घट्ट मिठीत घेतलं. राजेशने तर सुमेधाला उचलून घेतलं होतं आणि तन्वी मनीषकडे हसत बघत थांबली. सिद्धार्थला देवाचे आभार मानावेसे वाटले की त्याचे मित्र होते. तो सरळ जान्हवीच्या खोलीकडे गेला. आत शिरताच तो थांबला. जान्हवी नुकतीच शर्ट घालणार होती. तिच्या डोळ्यात सूज स्पष्ट होती. जान्हवी, त्याचा आवाज फुटला. ती वळली आणि त्याला पाहताच रडायला लागली. सिद्धार्थ धावत जाऊन तिला मिठी मारली. त्याला तिचा स्पर्श, तिचा आवाज, तिचं नाव घेताना हसणं सगळं आठवलं. मी तुझ्यावर प्रेम करतो जान्हवी, मला सोडू नकोस. तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही. तूच तर म्हणालास की सगळं संपलं, ती हुंदके देत म्हणाली. कारण मला ते फोटो दिसले होते. तुझ्या चेहऱ्यावर हात ठेवून चार्ली तुला पाहत होता. मला वाटलं तो मला वाचवत होता. मी घसरले होते आणि त्याने मदत केली. जान्हवीचा आवाज रागाने कंप पावत होता. सिद्धार्थने डोकं धरलं. देवा, मी किती मूर्ख आहे. सॅलीवर विश्वास ठेवला. म्हणजे तू मला बेईमान समजलास? तिचे डोळे पेटले. तिने तुला किस केलं आणि तू तिला थांबवलं नाहीस. माझी अंगठी तिच्याकडे कशी गेली? मी दिली नाही. माझं जॅकेट टेबलावर राहिलं होतं, तीच घेऊन गेली. मी परत आणेन, सिद्धार्थने घाईघाईत सांगितलं. जान्हवी जमिनीवर कोसळली. तिचं हृदय तुटलेलं दिसत होतं. चला आता संपवूया.
माझं मन आणखी सहन करू शकणार नाही. सिद्धार्थला वाटलं जगच कोसळलं. त्याने हात पुढे केला, पण तिचे शब्द ऐकून तो थिजून गेला. संपलं सिद्धार्थ, मला सोडून दे. नाही, सिद्धार्थने हळू आवाजात म्हटलं. समोर जमिनीवर उभी असलेली जान्हवी डोळे लाल करून रडत होती. तिच्या डोळ्यातील वेदना पाहून त्याच्या मनाचा चूर होऊ लागला. तो तिला जाऊ देऊ शकत नव्हता. तिच्याशिवाय जगणं म्हणजे त्याच्यासाठी मृत्यूसारखं होतं. कृपया करून, जान्हवीने विनवणी केली. आपलं नातं सुरुवातीपासूनच चुकीचं होतं. तुला माझ्यावर खरं प्रेम आहे का नाही हे तुला स्वतःलाच माहिती नाही. फक्त या लग्नामुळे तुला वाटतंय की तू मला आवडतोस. माझ्यावर प्रेम करणं ही तुझी जबाबदारी नाही. ती कुजबुजली. त्या शब्दाने सिद्धार्थच्या हृदयात एक तीक्ष्ण वेदना उमटली. तुला खरंच तसं वाटतं का? त्याने विचारलं. त्याचे पाय आपोआप तिच्याजवळ गेले. समोर उभं राहून त्याने तिच्या चेहऱ्यावरची विस्कटलेली केसांची बट बाजूला केली. डोळ्यांतून वाहणाऱ्या पाण्यामुळे आणि नुकत्याच अंघोळ करून आलेल्या थेंबांमुळे तिचा चेहरा अस्ताव्यस्त दिसत होता. तुला माझ्यावर प्रेम नाही का? त्याने तिच्या डोळ्यात डोळे रोवून विचारलं, पण तिने नजर चुकवली. ती कमकुवत दिसत होती, कृश झाली होती आणि सिद्धार्थला स्वतःवर राग येऊ लागला. तोच दोषी होता, त्याच्यामुळे हे सर्व घडलं होतं. ती जेव्हा रुग्णालयात दाखल झाली होती तेव्हा त्याला तिची काळजी घ्यायची होती, पण तिचा राग येईल या भीतीने तो समोर गेला नाही. फक्त गुपचूप भेटून पाहत राहिला. आपलं नातं तुझ्यासाठी त्रासदायक झालंय का माझ्यामुळे? त्याने हळू आवाजात विचारलं. आपलं नातं योग्य नाही. जान्हवीच्या डोळ्यात दुःख ओसंडून वाहत होतं. आपल्या लग्नाला खरं पायाभूत नातं नाही. आधी एकमेकांना न समजून न आवडता आपण लग्न केलं आणि आता विश्वास उरलाच नाही. सिद्धार्थने डोळे मिटले. हो, ही चूक कायम त्याला पछाडणार होती. मग नव्याने सुरुवात करूया, त्याने ठाम स्वरात म्हटलं. त्याने तिचा हनुवटीला हलकेच धरून चेहरा वर केला. जान्हवी, तू माझीच आहेस. त्याने तिच्या ओठांवर हलकासा स्पर्श केला. तिला अजून गाल लाल करत नजर चुकवू लागली. काय झालं? तो हसत तिची चेष्टा करू लागला. सोड ना, ती कुजबुजली. तिचा आवाज थरथरत होता. सोड काय? त्याने पुन्हा चुंबन घेतलं. यावेळी तिचा खालचा ओठ चावला आणि ती हलकेच करवादली. यानंतर दोघांचा श्वास एकमेकात गुंतून गेला. चुंबन हळुवारपणे सुरू झालं, पण पुढे उत्कटतेने रंगू लागलं. सिद्धार्थला तिचे ओठ किती आठवत होते. मला तुझी खूप आठवण आली, त्याने ओठांच्या मध्येच कुजबुजलं. मलाही, जान्हवीने उत्तर दिलं. त्याने चुंबन अजून गडद केलं. तिच्या श्वासात, तिच्या मिठीत तो हरवून गेला. तिच्या मानेला ओठ टेकवून तिच्या हृदयाजवळ आपला श्वास रेंगाळावत तो तिच्यावर आपली छाप सोडू लागला. जान्हवीने त्याचे केस हलके चोडले. त्या स्पर्शाने तो स्मितला. क्षणात तिला उचलून त्याने पलंगावर ठेवले आणि पटकन दरवाजा बंद करून घेतला. शेवटी लॉक आहे. त्याने सुटकेचा श्वास घेतला. परत वळून पाहिलं तर जान्हवी लाजत त्याच्या अंगाकडे बघत होती. त्याने शर्ट काढून फेकला आणि तिच्या गालांवर अधिकच लाली चढली. त्या दिवशी जेव्हा तू पुन्हा माझ्या पोटावर हात फिरवलास ते मला विसरत नाहीये, त्याने खोडकरपणे चिडवलं. ती लाजून नजर वळवली. तो हसत तिच्या शेजारी पलंगावर झेपावला. तिच्या दोन्ही हातांना पकडून तिला आपल्या मिठीत अडकवलं. या लहानशा शर्टाला फाडून टाकावंसं वाटतंय, तो खुसबुसला.
सिद्धार्थ, ती हळू आवाजात म्हणाली, पण त्याच्या उत्कट चुंबनात पुन्हा हरवली. त्याने तिच्या गालांपासून मान मानेशी खाली जात तिच्या अंगावर चुंबनांचा वर्षाव केला. तिच्या ओठातून हलके करवाद ऐकू आले. जान्हवी, आता हे निशाण राहणारच. त्याने हसत मानेला पुन्हा चुंबन दिलं. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला हे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.